राणे विरुद्ध ठाकरे हा वाद आता महाराष्ट्राला नवीन राहिलेला नाहीये. मूळचे कट्टर शिवसैनिक असलेल्या नारायण राणेंनी 2005 मध्ये शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जवळपास 12 वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर 2017 मध्ये त्यांनी काँग्रेसला देखील रामराम ठोकला. पुढे त्यांनी स्वतःचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढला, पण दोनच वर्षात त्यांनी आपला पक्ष भारतीय जनता पार्टीत विलीन केला. मागच्या 20 वर्षांमध्ये राणेंच्या राजकारणात अनेक स्थित्यंतर आली, पण एक गोष्ट कॉमन राहिली, ती म्हणजे उद्धव ठाकरेंना विरोध. शिवसेनेतून बाहेर पडल्यापासून राणे सातत्याने उद्धव ठाकरेंना टार्गेट करतायत. ते कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचा उद्धव ठाकरेंना विरोध कायम राहिलाय. अनेकदा त्यांनी एकेरी भाषेत ठाकरेंवर टीका केली. आता या संघर्षात ठाकरे आणि राणेंच्या पुढच्या पिढ्या देखील सामील झाल्यात. nilesh rane आणि nitesh rane हे देखील सातत्याने आदित्य ठाकरेंवर टीका करतायत. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडण्यावरून देखील ठाकरे विरुद्ध राणे असा संघर्ष बघायला मिळाला. यावेळी नारायण राणे यांनी थेट घरात घुसून मारून टाकण्याची धमकी दिली होती. यानंतर राणेंवर सर्व स्तरातून टीका झाली, पण फडणवीसांनी त्यांची पाठराखण केली. ती राणेंची बोलण्याची पद्धत आहे, ते आक्रमक बोलतात पण धमक्या देतील असं वाटत नाही, असं फडणवीस म्हणाले होते. यावरून राणे पिता पुत्रांना ठाकरेंविरोधात खुली सूट दिल्याचं दिसून येते. मागच्या काही दिवसांमध्ये राणे कुटुंबाकडून सातत्याने ठाकरेंवर टीका केली जाते. दिवसेंदिवस त्यांच्या टीकेची धार आणखी वाढताना दिसते. ठाकरेंना टार्गेट करून हिंदुत्वाचं कार्ड खेळलं जातंय. दिशा सालियन प्रकरणावरून आदित्य ठाकरेंना कोंडीत पकडलं जातंय. ठाकरेंवर सातत्याने एकेरी भाषेत होणारी टीका, त्यांच्या कर्तृत्वावर घेतली जाणारी शंका, या सगळ्यामुळे साहजिकच ठाकरेंची शिवसेना डॅमेज होतीये. पण राणेंचा पॅटर्न भाजपला तारतोय की मारतोय, यामुळे कुणाकुणाला शह बसतोय, ठाकरे विरुद्ध राणेंच्या सामन्यात फायदा कुणाचा होतोय, पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राणे पितापुत्र राज्यात ऍक्टिव्ह झालेत. हिंदुत्व आणि ठाकरे विरोध या अशा दोन प्रमुख मुद्द्यांवरून ते आपलं राजकारण करताना दिसतायत. नितेश राणे आणि nilesh rane राज्यात ठिकठिकाणी हिंदू सकल समाजाच्या वतीनं आंदोलन करतायत. विशालगड अतिक्रमणावरून राणे आक्रमक झाले होते. त्यांनी रत्नागिरीमध्ये मोर्चा काढला होता. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध आणि सराला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ देखील नितेश राणे यांनी मोर्चा काढला. यावेळी त्यांनी प्रक्षोभक विधानं केली. रामगिरी महाराजांच्या विरोधात कुणी बोललं तर मशिदीत घुसून मारू असं वक्तव्य देखील त्यांनी केलं. ठाकरे पाकिस्तानी एजंट आहेत असं देखील ते म्हणाले. दुसऱ्या बाजूला नारायण राणे यांच्याकडून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून किती निष्क्रिय आणि मेंगळट आहेत, केवळ दोनच दिवस मंत्रालयात गेले, जनतेनं त्यांना मुख्यमंत्री पदावरून गेट आउट केलं, मातोश्रीवर आम्ही स्वतः पाकिट द्यायचो अशा प्रकारचं ते नरेटिव्ह मांडताना दिसतात. राणे कुटुंबाकडून दिशा सालियान प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांना देखील संशयाच्या भोवऱ्यात उभं केलं जात आहे. ते थेटपणे ठाकरेंना शिंगावर घेत आहेत. पण या सगळ्यामुळे भाजपला काय फायदा होऊ शकतो? तर यातला पहिला फायदा म्हणजे ठाकरे मुस्लिम धार्जिणे असल्याचं नरेटिव्ह बिल्ड करणं. राणेंकडून सातत्याने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरेंना टार्गेट केलं जात आहे. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, ते पाकिस्तानी एजंट आहेत अशी टीका राणेंकडून केली जाते.
उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांच्या राजकारणाची लाईन कायमच हिंदुत्व, महाराष्ट्र धर्म आणि मराठी माणूस अशा मुद्द्यांवर राहिली. पण आता युतीतून बाहेर पडल्यापासून उद्धव ठाकरे मुस्लिम धार्जिणा असल्याचं नरेटिव्ह मांडून त्यांना हिंदुत्वापासून दूर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय. लोकसभेत उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी भरभरून प्रतिसाद दिला, ते आता मुस्लिमांचे मसिया झालेत अशा प्रकारचं नरेटिव्ह मागच्या काही काळात मांडलं जात आहे. राणेंकडून हेच नरेटिव्ह आणखी गडद करण्याचं काम सुरू असल्याचं दिसतं. हिंदूंच्या मुद्द्यांवरून राणे पिता पुत्र आक्रमकपणे भूमिका घेत आहेत. लव जिहादचा मुद्दा देखील त्यांनी लावून धरलाय. या सगळ्यामुळे ठाकरे गट बऱ्याच ठिकाणी डॅमेज होताना दिसतोय, ज्याचा फायदा भाजपला होतोय. ठाकरेंमुळे जी हिंदुत्वाची वोट बँक युतीपासून दुरावली होती ती पुन्हा आपल्या बाजूने वळवण्यासाठी राणे पॅटर्न भाजपला फायदेशीर ठरताना दिसतोय. राणे पॅटर्नचा भाजपला होणारा दुसरा फायदा म्हणजे ठाकरेंना कोकणातच अडकवून ठेवणं. कोकण कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मागच्या अनेक वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते लोकसभा निवडणुकींपर्यंत इथं कायमच शिवसेनेची ताकद दिसून आली. पण शिवसेनेत फूट पडल्यापासून या भागात ठाकरेंची ताकद काहीशी कमी झाल्याचं दिसून आलंय. या भागातले अनेक आमदार ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेलेत. मागच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी रायगडमधून अनंत गीते आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत यांना तिकीट दिलं होतं. पण या दोन्ही महत्वाच्या जागांवर ठाकरेंचा पराभव झाला. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपचे नारायण राणे तर रायगडमधून अजित पवार गटाचे सुनील तटकरे निवडून आलेत. लोकसभेत विजय मिळाल्यानंतर कोकणात राणेंची ताकद आणखी वाढली. आता ते थेटपणे ठाकरेंना शिंगावर घेतात. त्यांनी ग्राउंडवर देखील भाजपच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना बळ द्यायला सुरुवात केली. त्यामुळे कोकणात भाजपची ताकद वाढते. अशात कोकणात पुन्हा आपली सत्ता आणण्यासाठी ठाकरेंना सगळं लक्ष कोकणात घालावं लागतंय. ठाकरे कोकणात अडकून बसले तर महाराष्ट्रातल्या इतर भागात ठाकरे गटाला डॅमेज करणं भाजपला सोपं जाऊ शकतंय. विशेषतः मुंबईवर भाजपचा डोळा आहे, ही बाब आता लपून राहिलेली नाहीये. मुंबईवर आपली ताकद निर्माण करण्याचा भाजपकडून यापूर्वी अनेकदा प्रयत्न झाला. आता राणेंचा प्रतिकार करण्यासाठी ठाकरे कोकणात अडकून पडले तर मुंबईसह इतर भागात भाजप प्लस मध्ये जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे कोकणात मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील तितका पेटलेला नाहीये. त्यामुळे इकडे जरांगे फॅक्टर युतीला डॅमेज करणार नाही, ज्यामुळे ठाकरे इथे बॅकफुटला जाऊ शकतायत. कोकणातल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर अशा 4 जिल्ह्यांचा विचार केला तर इथे विधानसभेच्या एकूण 21 जागा आहेत. मागच्या दोन्ही निवडणुकींमध्ये शिवसेनेनं इथं प्रत्येकी 10 जागा जिंकल्या होत्या. आता शिवसेना फुटीमुळे ठाकरेंचे 7 आमदार शिंदेकडे गेलेत, त्यामुळे ठाकरे बॅकफुटला गेलेत. ही उणीव भरून काढण्याचं मोठं आव्हान ठाकरेंसमोर आहे. पण राणेंमुळे कोकणचा गड पुन्हा काबीज करणं ठाकरेंना जड जात आहे. राणे पॅटर्नचा भाजपला होणारा तिसरा फायदा म्हणजे एकनाथ शिंदेंना शह देता येणं. कोकणात राणे विरुद्ध ठाकरे असा सामना राहिल्यास एकनाथ शिंदे यांच्या राजकीय विस्तारावर मर्यादा घालता येतात. शिवसेना फुटीमुळे सध्या शिंदे गट कोकणातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यांच्याकडे एकूण 7 आमदार आहेत. तुलनेत भाजपकडे 3च आमदार आहेत. पण ठाकरे विरुद्ध राणे वादामुळे भाजपला कोकणात विस्तारायला चान्स मिळतोय. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गची शिंदेची हक्काची जागा भाजपनं आपल्याकडे घेतली होती. आता हाच पॅटर्न राबवून विधानसभेला देखील भाजप कोकणात आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करू शकतोय.
परिणामी शिंदेंना कोकणात नमती भूमिका घ्यावी लागू शकते, त्यांच्या विस्तारावर मर्यादा येऊ शकतात. राणे पॅटर्नचा भाजपला होणारा चौथा फायदा म्हणजे एखादं प्रकरण बुमरँग झालंच तर भाजप सहजपणे राणेंपासून अलिप्त होऊ शकतोय. याचं कारण म्हणजे राणेंचं आजपर्यंतचं राजकारण. नारायण राणे हे शिवसेना काँग्रेस व्हाया भाजपमध्ये आलेत. तसेच त्यांचा ठाकरेंवर 2005 पासूनचा राग आहे. शिवसेनेतून बाहेर पडण्यास उद्धव ठाकरेच कारणीभूत असल्याचं त्यांनी अनेकदा सांगितलंय. ते कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचा टार्गेटवर उद्धव ठाकरे कायम राहिलेत. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाच्या अनेक अंतर्गत बाबी देखील राणेंना माहिती आहेत. राणे आणि ठाकरेंमध्ये 20 वर्षांचा संघर्ष असल्यामुळं एखादं प्रकरण बुमरँग झालंच तरी भाजप अलगदपणे स्वतःला राणेंपासून अलिप्त करू शकतो. थोडक्यात राणे पॅटर्नचा फायदा झाला तर भाजपला आणि तोटा होणार असेल तो राणेंचा वैयक्तिक, अशा प्रकारची खेळी भाजपची दिसून येते. ठाकरेंविरोधातल्या राणे पॅटर्न बद्दल तुम्हाला काय वाटतं? याचा भाजपला खरंच फायदा होतोय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduला नक्की सबस्क्राईब करा.